नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतील महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी पाहणार आहोत. या योजनेचा पहिला हप्ता कोणत्या दिवशी मिळणार हे या व्हिडिओत सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. माझी लाडकी बहीण या योजनेचा पहिला व दुसरा हप्ता दिनांक 17 ऑगस्ट 2024 या दिवशी मिळणार आहे. यामध्ये पात्र महिलाच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार आहेत. ते जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे असतील. आत्तापर्यंत या योजनेसाठी 1 कोटी 40 लाख महिलांनी अर्ज केले असून त्यापैकी जवळपास 1 कोटी 5 लाख अर्जाची छाननी झाली असून उर्वरित अर्जाची छाननीसुद्धा चालू आहे. बघा, ज्या महिलांचे अर्ज पात्र झाले आहेत त्या महिलांनी लवकरच आपलं बँक खातं आधार कार्डशी लिंक करावे, नाहीतर त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास अडथळा. आधार कार्डशी बँक खातं कसं लिंक करायचं याचा डिटेल व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्यामुळं तो व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा व आपला आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा. बघा, महिलांना अर्ज करण्यासाठी या योजनेच्या 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. त्यासाठी वेबसाईट आणि ॲप सुरू झाले असून लवकरच ज्या महिला राहिल्या असतील अर्ज करायच्या त्यांनी आपले अर्ज भरून घ्यावेत. त्याबद्दल आपल्याला आणखी काही माहिती असल्यास आपण तशी कमेंट या व्हिडिओमध्ये करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.